अमृतानी एक हॉट टॉपिक आधीच छेडलाय, तर त्याचा तोच टॉपिक आता पुढे नेतोय, फक्त भारुडातनं नेतोय. भारूड आपल्याला माहितीये, एकनाथ महाराजांनी हसत खेळत आध्यात्मिक संदेश, सामाजिक संदेश देण्यासाठी वापरलेला कला प्रकार होता, तो त्यांनी रुढवला, वाजवला रुज बऱ्यापैकी. तर आपल्या सगळ्यांना एक भारूड माहीत असेल नक्कीच, फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू. हे आपले शाहीर उमप पितापुत्र आहेत, त्यांनी हा खूप हिट केलेला प्रकार होता. तर त्याच्याच धर्तीवर आपल्या रिजन्सी अनंतमधले आपल्याला डे टू डे लाईफ मध्ये जे भेडसावणारे प्रॉब्लेम आहेत ते आपण गणरायापुढे मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत या भारुडाच्या माध्यमातून. डिस्क्लेमर, कोणाही व्यक्तीचा, समुदायाचा, समाजाचा अपमान करण्याचा बिलकुल इथे हेतू नाही. जे हा बोलता बोलता संदेश कोणाला लागलाच तो तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता सुरुवात करूया. माझ्या पाठोपाठ तुम्ही पण म्हणा, तुम्ही पण याच्यात सहभागी व्हा, तुम्ही पण याच्यात ठेका धरा टाळ्यांचा, म्हणजे मला परफॉर्म करता येईल आणि आपण याचा सगळ्या भारुडाचा मजा मजा घेऊ शकू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, बघतोस ना माझ्या गणेशा तू र गणेशा तू. फू बाई फू फुगडी फू, बघतोस ना माझ्या गणेशा तू र गणेशा तू. खाली टाकी वर टाकी डक्ट मध्ये टाकी, खाली टाकी वर टाकी डक्ट मध्ये टाकी, नॉबकडे लक्ष नाही, हो ओव्हरफ्लो होते कशी आता फुगडी फू. नॉबकडे लक्ष नाही, ओव्हरफ्लो होते कशी आता फुगडी फू. फू बाई फू फुगडी फू, बघतोयस ना माझ्या गणेशा तू र गणेशा तू. एक कुत्रा दोन कुत्रे दहा भटके कुत्रे, अरे बाबा बाबा बाबा. एक कुत्रा दोन कुत्रे दहा भटके कुत्रे, एक कुत्रा दोन कुत्रे दहा भटके कुत्रे, बिस्किट खाऊन मागे लागती पळती भानव मानव भित्रे आता फुगडी फू. बिस्किट खाऊन मागे लागती पळती मानव भित्रे आता फुगडी फू. फू बाई फू फुगडी फू, बघतोयस ना माझ्या गणेशा तू, माझ्या गणेशा तू. कामावर जाणाऱ्यासाठी मोठं कडवं. मिनी बस मोठी बस अनंतमची गाडी, आनंद अरे मिनी बस मोठी गाडी, मोठी बस अनंतमची गाडी, नऊदाची आली का रे, टेम्पल वरनं आली का रे, कुठनं आली का रे, पिपीला आली का रे. मिनी बस मोठी बस अनंतमची गाडी, मिनी बस मोठी बस अनंतमची गाडी, वेळापत्रक चुलीत घाली कंबर आमचं मोडी, वेळापत्रक चुलीत घाली कंबर आमचं मोडी, आता फुगडी फू फू बाई फू फुगडी फू, बघतोयस ना माझ्या गणेशा तू र गणेशा तू. हॉट टॉपिक, पुढचा पण hot topic. Open parking, podium parking, designated जागा. डोळे झाकून गाड्या लावती अडाणीपणा जावा, डोळे झाकून गाड्या लावती अडाणीपणा जावा. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दम बघतोयस ना माझ्या गणेशा तू र गणेशा तू. हिल साईड गार्डन साईड मजल्यांवर मजले, हिल साईड गार्डन साईड मजल्यांवर मजले, कचरा वस्तू येते खाली, अरे कचरा वस्तू येते खाली, कचरा वस्तू येते खाली, अदृश्य दीड शहाणे कधी दिसत नाही. फू बाई फू, फुगडी फू, दम बघतोस काय माझ्या गणेशा तू र गणेशा तू. आमच्या व्हॉट्सअप ग्रुप मधला एक सध्याचा अजून एक hot topic, Asknet Giganet Tata fibre नवा. टाळ्या वाजल्या, टाळ्या वाजल्या, माहिती आहे मला. आस्कनेट गिगानेट टाटा फायबर नवा, W F H O T T ची अखंड लाभ सेवा, W F H O T T ची अखंड लाभ सेवा. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, बघतोयस ना माझ्या गणेशा तू र गणेशा तू. सेकंड लास्ट कडवं. M I D C M S E B खेळेला पंडाव, M I D C M M S E B खेळेला पंडाव. आज काय पाणी नाही, आज काय लाईट नाही. M I D C M S E B खेळेला पंडाव, M I D C M S E B खेळेला पंडाव. बिल्डराचे राज्य चाले आमचे दुःख दबाव, बिल्डराचे राज्य चाले आमचे दुःख दबाव. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, बघतोयस ना माझ्या गणेशा तू र गणेशा तू. शेवटचा कडवं आहे, जरा टाळ्या जोरात होऊन दे. अनंतमच्या सुख करत्या कल्याण कर आमचे, अनंतमच्या सुख करत्या कल्याण कर आमचे. कल्याण म्हणजे कल्याण नाही रे बाबा, कल्याण स्टेशन नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. अनंतमच्या सुख करत्या कल्याण कर आमचे, अनंतमच्या सुख करत्या कल्याण कर आमचे. सिविक सेन्स सर्वाला भो, सिविक सेन्स सर्वाला भो, राहो लक्ष तुमचे. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, बघतोयस ना माझ्या गणेशा तू र गणेशा तू, गणेशा तू. गणपती.